मी काय ताकल जाऊन बघायला लढवणार, मी वेगळं लढणार आहे. माझी तयारी बाकीचे नेते मंडळी इलेक्शनला तयारी करतात, आम्ही 24 तास माणसांसाठी उपलब्ध आहे. त्यामुळे आमच्या रोजचीच तयारी चालू आहे निवडणुकीची.
चे आमदार सुहास भैया बाबर सध्या आटपाडीच्या दौऱ्यावर आहेत, गावोगावी अधिकाऱ्यांसह भेटी देतात. भैया, काय अधिकाऱ्यांना
तहसीलदार मॅडम या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत, BDO साहेब आहेत, MSCBचे अधिकारी आहेत, सगळ्याच डिपार्टमेंटचे अधिकारी आम्ही एकत्र घेऊन त्या गावामध्ये जातो आहे. आणि त्या चावी देत असताना त्याच्याबरोबर त्या गावातल्या काय समस्या आहेत, कारण शेवटी असं आहे आमच्यापर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून पोचणाऱ्यांची संख्या 5%च असते. सामान्य माणसं जी गावामध्ये राहतात त्या गावातल्या लोकांच्या ज्या अडचणी असतात त्या अडचणी त्या स्पॉटवरती सोडाव्या हेतून आम्ही सगळे अधिकारी आणि आम्ही एकत्र प्रत्येक गावांना भेट देतो. आज 4 गावं त्या ठिकाणी आम्ही पूर्ण करतो आहे. सामान्य लोकांचे मग रस्त्यांचे प्रश्न असतील, MSCBचे तक्रारी असतील, पाणी पुरवठ्याच्या तक्रारी असतील, घरकुलांच्या तक्रारी असतील, MRGSच्या कामांच्या तक्रारी असतील, त्या सगळ्यांच्यावरती समोर बसून त्या ठिकाणी मार्ग काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, जेणेकरून त्या लोकांचं समाधान व्हावं, त्या लोकांची कामं व्हावी या हेतून आम्ही सगळे आज एकत्र या ठिकाणी करतोय.
काही लोकांना हेलपाडे मारावे लागतात, प्रशासन म्हणजे तहसीलदार कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, एक दोन हेलपाडा मारला की नंतर त्या व्यक्ती अशा जातच नाहीत.
बरोबर आहे.
तर अशा अधिकाऱ्यांबद्दल काय कारवाई करणार आहेत किंवा काय सूचना देणार आहेत?
ते मग ते नाही कारवाई करणार ना. आता काही अधिकारी बोलतानाच सापडतात आम्हाला, त्याच्यावरती आम्ही कडक कारवाई. शेवटी असं आहे त्यांच्या त्या दिरंगाई पाठीमागं कुठं आमचाही त्यात रोल असतो काही ठिकाणी, ते सुद्धा समजावून घेऊन सामान्य माणसांना ताबडतोब न्याय मिळावा ही भूमिका घेऊन आम्ही आता तहसीलदार मॅडम आम्ही सगळेच फिरतो एकत्र. आता तहसीलदार मॅडमनी मग अशी चांगला एक उपक्रम त्या ठिकाणी करायचा त्यांनी हे केले. जिल्हा परिषद गटनिहाय आम्ही समाधान मेळावा त्या ठिकाणी आयोजित करतो येत्या काही दिवसामध्ये. तो समाधान मेळावा करत असताना शनिवार रविवार देऊन, कारण STच्या बसेस आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या पाहिजे. समजा झऱ्यामध्ये कार्यक्रम घेतला तर आसपासच्या गावांना आम्ही बसेस देऊ, जेणेकरून त्या भागातल्या लोकांना तिथं पोचता यावं आणि ते समाधान मिळावं. तर आपल्या ह्या तुम्ही जे सांगताय की हेलपाटे मारावं लागतात, ती वस्तुस्थिती आहे. ते हेलपाटे मारायला लागू नयेत या हेतून आपण ते त्या त्या गावात जाऊन, जसं शासन आपल्या दारी आदरणीय आमच्या सरकारनं सगळ्यांनी म्हणजे फडणवीस साहेब असतील, शिंदे लेवल आम्ही एकत्रितपणे हा निर्णय घेतला होता. त्याच पद्धतीने त्या काही दिवसामध्ये आम्ही गावने परत एकदा समाधान मेळावा झाला की आम्ही परत गावने असे परत दौरे आम्ही करतोय पूर्ण.
आटपाडी तालुक्यातले अधिकारी बेशिस्तपणे वागतायत की बोगस जमिनी नावा करून देणं, हे असे अनेक प्रकरणं घडतात. त्यामध्ये मुडेवाडीसारखं एक प्रकरण आहे, 15 एकर जमीन हडपले, अशा अधिकाऱ्यांवर कारवाई नसणार.
कारवाई व्हायला पाहिजे. वस्तुस्थिती आता काही न्यायप्रविष्ट विषय आहेत, कारण बऱ्याचशा तक्रारी परत न्यायालयापर्यंत गेलेत, पण दुर्दैवानं ही वस्तुस्थिती आहे की जिल्ह्यामध्ये काम करत असताना थोडंसं अधिकाऱ्यांचा माइंडसेट आटपाडीच्या बाबतीत चुकीचा झाला आहे. कारण काय ज्या काय ठराविक बोटावरती मोजण्या इतक्या अधिकाऱ्यांच्या ज्या चुका होतात त्या चुकांच्यामुळं आणि नाहक दबाव राजकारणी माणसांचा, आमच्यासारख्या काही लोकांचा दबाव ह्या ठिकाणी असतो, तो दबाव असल्यामुळं अधिकारी चुकाचे कामं करतात. आज अशी परिस्थिती आहे की एखादा नवीन अधिकारी आणायचं म्हणलं तर आटपाडील म्हणलं की नको म्हणतोय.
दुर्दैवाची गोष्ट आहे, म्हणजे हे असं असायला नाही पाहिजे होतं. पण माझं असं मत आहे की कायदा सुव्यवस्थेचं राज्य आहे, त्या पद्धतीनं काम चाललं पाहिजे आणि इथल्या लोकांना समाधान करणं ही लोकप्रतिनिधी जबाबदारी असते, ती पूर्ण केली पाहिजे.
आता येत आहेत पंचायत समिती तसेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका. आता सगळे पाहायला गेलं तर तुम्ही एकाच गटामध्ये, मग लढणार आहे कसं भविष्यामध्ये?
आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना घेऊन लढणार आहे. Suhas babar आज एवढ्या प्रचंड मोठ्या मताधिक्याने ते काही माझं श्रेय नाही, लोकांनी माझ्या पाठीमागं ताकद नाही, लोक आहेत म्हणून मी आहे. लोक ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं आम्ही लढणार.
महायुतीतले तुम्ही घटक आहे, परंतु वेगवेगळे लढण्याची भूमिका असणार आहे का एकत्रच लढणार आहे?
मी काय ताकाला जाऊन मोगाला लढवणार, मी वेगळं लढणार आहे. माझी तयारी बाकीचे नेते मंडळी इलेक्शनला तयारी करतात, आम्ही 24 तास माणसांसाठी उपलब्ध आहे. त्यामुळे आमच्या रोजचीच तयारी चालू आहे निवडणुकीची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.